जग वाजव जग.
जय कावर. ओम साईराम.
दादू दादू मोठे घेऊन झाले जगू आज. काही कळंबोली आले गार्डनमध्ये, ती पण शूट करायला काय बघा कुठं कुठं करता येतं खतरनाक शूट करायचे प्रॉपर गाणं. फेक फेक काय. Hey guys, welcome to new blog. तर गाईज, सकाळ सकाळ जात चाललो कामाला, शनिवार म्हणून चाललो कामाला आणि उद्या सुट्टी आहे. उद्या लय लांब जाऊ फिरायला आपण. जर गेलो तर जाऊ लय लांब जाऊ, थांबू ना बाई. आणि गाईज बघा, सकाळ सकाळ गुड मॉर्निंग. जगू भाई एक मोठ्या चालले, डब्यावर चालले ना, बघू दाखव इकडे. डब्यावर डब्यावर मोठ्या घेऊन चालले जगू आज. तर फिरवून दाखव ना, कवटीत दिसते त्याची मागची. कुठे मोठे इकडे फिरणंच उलटा बघा मोठे चालले जगू भाईने सकाळ डब्याला त्याला. आज त्यांनी डबा जे कमी आणले त्याला, भाकर एक जास्त आणले त्यांनी, तर त्याला मोठे सोरला त्याला नवी जिंदगी देतो त्याला तो.
नवीन जिंदगी देतो मुठ्याला नवीन. नाही, नवीन जिंदगी देतो.
यपसाईंग. सो काय एकदम भारी, एकदम गावा दिवस झालेला आहे. कुठं फोटोशूट व्हिडिओ करायला जा पोरांनो, जा ना या घरी नीट या. पावसाचे नीटरा ना जाल वावत पाहुणारे पण पोरं वावत जातं म्हणून सांगते नीटरा तुम्ही जाऊ नका इकडे तिकडं. जाल तर धरणं पोहू, धरणा घुसू नका कुठं, वाटलं होईल फुकट. स्विमिंग पूल झाले नाही बघा. हे हो, काय हो, काय बोलतो मशरूम, मशरूम रास आले का इकडे. कोणाला मशरूम पाहिजे असेल तर या इकडं आणि घेऊन जा. आणू पण आम्ही, फक्त सांगा, आम्ही घेऊन पण येऊ तुम्हाला, काही टेन्शन घेऊ नका. नाही जगू, घेऊन येऊ मग, टेन्शन फ्री डबा घेऊन येऊ ना. काय आम्ही पण माहिती इथे पारला का मोठ्या पारला का जगू, मोठ्या चावला असं काहीतरी कर ना आता. अरे ना काय होत, चाव दे ना, धर धर चाव दे, घे बॉट पोर दे. ब्लॉग मध्ये मजा आहे, पोरांना दिसलं पाहिजे जगू त्यांनी किती दम आहे. शिंबूर चावतो त्या जमतं, मोठ्यानं जमत त्याला काहीच असं आहे. आता हा चावते बिंदास, चावले म्हणा आवाज दे, सुजल चावला, काही करू नको, चावलं बोल बघतो मला. सो काय आम्ही चाललो होतो आतमध्ये, भेटूया नंतर. आम्ही पोहोचले अपसाईन. ए शुभ भाई, गुड मॉर्निंग.
धूप में रखो क्या मोबाइल? Good morning.
इधर ही सोया था क्या आज?
Good night, happy birthday.
चल फिर. सो काय जगलू उचललेला जो भाई आपला जीवाल जीवाल जीवाल, उतरा उतरा.
ओम साईराम, ओम साईराम, सुबह सुबह साईराम.
लय दिवसाला तर आपला भेटले आपला भाई.
कान वाजव इथं.
कान वाजव, कान वाजव.
घे 20 रुपये घे.
20 रुपये.
एक स्कॅन कर.
वाजवलं वाजवलं.
तुला तुला मी गेलो.
तुझं वाजवतो का? हा हा.
जय
ए, वाजव वाजव ला वाजवलं.
ए, गवस.
जग वाजव जग.
जय कावर.
वाजला वा, हा?
हो रे, वाजला.
अरे जाला जयेश काते नाही
मी माझा वाजला.
नाही.
ये बघ, मी वाजवतो बघा.
आई झाली.
नाही.
वाजला ना?
यो नाही वाजला.
हा, उद्या वाजवतो.
मी मोडलाय ना त्याला.
सो गाईज, आपला भाई वाघ किती कुठं होता, कुठं तू एवढे दिवस?
एवढे दिवस इथंच होतो.
नाही, आम्हाला भेटत पण ना तू, आम्हाला फोन पण नाही करत. विसरला रे तू आम्हाला 2 दिवसात.
माझ्यासोबत होता, माझ्यासोबत होता, माझ्यासोबत.
त्यांनी नंबर ब्लॉक केला.
16/11ला आज.
16 11. 11 16ला.
आहोत.
नंबर ब्लॉक टाकले काय बघून ये.
कोणी?
तुम्ही नाही ना, बघून द्या.
नाही. अरे लाव तू बिंदास लाव.
लबर ब्लॉगला टाकलं वाटतं.
मित्राचा नंबर कसा ब्लॉकला रे तुम्ही?
चल जाऊ, चला.
आला.
अरे वा रे वा.
जयेश पाटील कट केला कॉल आई.
यांनी विंचू पकडलेला, काय बोलशील तू? पकडायला पाहिजे का नाही पकडायला पाहिजे?
पकडायला पाहिजे.
पकडायला पाहिजे ना?
हा, अजून चार पकड.
अजून पकड बघ दोन तीन. का मग काही नाही सांग
टाळी दे गोष्टी हो.
काय नाही होईल, बिंदास राहा.
का.
टाळी दे.
गाडीशी चावल.
साईबाबा तुझ्या पाठीशी आहे.
ये बाई, विंचू पकड, त्याला सांग नको पकडू.
चालली दे.
तुमचं पकडत नाही,
हा
मग काय पकडायचा?
चावला ना
हा,
गांडीशील.
गांडीशील.
तर बघ असं शब्द.
काय
विष.
अरे यार सॉरी.
सॉरी.
एक स्टुडंट हा. जेवला का?
नाही, दुपारी 1 वाजता पक्का.
का किती वाजता? नक्की ना? ना बघ, तुला जेवढं मी जेवत आहे.
हे गप, मला भूक लागली.
हे याला भूक लागली.
मला आताच जेवायचं, 1 वाजता नाही, मला आताच जेवायचं, मला माहित नाही.
कधी होतं?
हो, किती वाजले?
11:30 वाजायला आलं.
किती किती?
11:30 वाजता आलं.
ए थांब, पुढे घे ना मग घड्या.
नाही.
1 वाजूया आपण. मॅडम 1 वाजले जातो जेवायला.
काय आज कामच नाही वाटतं, गप्प बसा इथं.
कुठे आहे तू? इथेच आहे ना?
आहे, इथंच आहे.
आम्ही पण इथं जाऊ.
बरं आहे मग.
तू आमच्याकडे कोणी दिला तुला?
सो काय आता आम्ही काम करायला धजल्यावर चाललो डायरेक्ट वरती. आता हे तारपत्रे आम्हाला असं वरती खेचायचे आणि जुलाचे आणि परत खालती टाकायचं, तिकडे नेऊन परत रचायचे. ओके, असं काम आहे, ढाकायचं परत. अजय अजय भाई पण आले. अरे काय मारतो? अरे वा. हा, किती मारशील? 25 मारलो. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10. बस झालं.
राख.
हा, मर्दाला मर्दाला मर्दाला.
ए, गप्प.
हा, एक, दोन, तीन, चार.
खाली जाता का मी घरी जाऊ?
फेक फेक पाटलं, फेक पाटलं, फेक फेक फेक.
लागले बंगारी टाकीचे बघ.
तो बॉडी बिल्डर, fake fake fake
ए लागत तुझ्या आईचे.
फेक फेकला तू, फेक
हे डोळे मारतो बस.
फेक तू फेक. अरे फेकला, फेक.
हे लागने अरे
मग झोप तू.
काय टाकते नेऊन टाक ना 5 किलोची.
एवढंसं टाकते.
जागा काका.
Fake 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 fake.
जागा कुठे जायचं आता? ऐ, कुठे काका ते?
जा मग. आपलं जेवायचं टायमिंग झालेलं. आज जगूबाई डायरेक्ट कॅन्टीन आमलेट बनवलं घेतले.
पहिले ब्लॉग
जगूबाई, काय आज आमलेट बनवलं घेतले ते काय?
फास्ट कर, फास्ट कर, फास्ट कर, आता फास्ट कर, मार पलटी.
पलटी मार.
अरे का?
वाटलं.
Cook cook cook, original cook, original cook आलो. आता पलटी मार बघ.
पुरा.
पलटी मार. बघ काय झालं बघ. अंड्याचा चार पाच निघले. बोलो बोलो, सावकाश बोलो. जगूबाईने आमलेट बनवले. कैसे बनाय आमलेट?
नमक विमक कुछ है ही नहीं इसमें.
और?
टिक्का भी नहीं है, मिर्ची भी नहीं है, खाली कांदा और टमाटर है. कड़ी पत्ता दिया इसने, वो भी नहीं डाला.
कढीपत्ता याला एक हातानं उचलायचे, बघू उचलतं का. व्हायचं थोडी उठत आहे.
अबे ऐसा नहीं बे, अबे.
फेक फेक टॅबलेट.
अबे ऐसा नहीं बे.
आपट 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 आपट.
खत्म.
खतम. काहीच लय मेहनत केली आज, लय मेहनत केली. 5 वाजलं काम झालं बघा. हात बघा, कुत्र्यासारखं माखलं ना, कुत्र्यासारखं काम केलं.
बैल झाले आज काही.
डायरेक्ट बैल बैल दिला मला. सोडत ना लवकर गाईज. असं डायरेक्ट अंगावर काम दिलं तर आमचे सोडत नाव नाही. चार पाच जण गाईज, आम्ही लय फुगलो लय. तो एक बघा आशिक, लय फुगलो काय बघा. आका कपड माखलं, वाटवलं लागला. हे किती काम केला आपण आज? मामा पण होता आपल्या जोडीला. मामा चालला किती?
मामाची कंप्लीटच केली.
हो, कंप्लीट केली तुझी. पोल केलं तर काम नाही करत बोलतो तो. गाईज, आता आलो डायरेक्ट रेडी होऊन कळंबोलीला आम्ही. जग्गू बिगू भाई.
हे म्हणा की सब गार्डन.
नको बघा सुजल भाई आता.
नेवसा घरी काय म्हणतो कोणाचा नाही काय घरी.
काहीच कळंबोली आलो गार्डन मध्ये, ती पण रील शूट करायला. काय बघा कुठं कुठं चरता एकदम खतरनाक रील शूट करायचे प्रॉपर गाणे हो, रॅप हो. अरे प्रॉपर आवी भाई आणि मी रील्स मध्ये जगू भाईला येत. जगू येतो का रॅप मध्ये? <laughs> नाही नाही. गार्डन फुल भरले प्रॉपर. जगू भाई गेले चरला तर हो कसा चरतं चप्पल घालून. <laughs> पहिले तुला फेल गेले.
चप्पल काढून करशील तर जिंकशील. मी एक पटक्यान चढतो जयेश. तर बघाय काय बारके पोरं उड्या मारतो तू पण. तर बघाय हा खालती धरला. हा, आता काय करशील? दिवाळी बोनस भेटला रे. कायला काहीच चालत तुझ्या.
वरती जाण्याची म्हणायचं.
मी सच चरल. अरे वा,
तुझं ना.
मी एक पटकन यो बघा, यो बघा, यो बघा, यो बघा. काय लावणार तुझ्या? तुला यो ये तुला. हा. काय फायदा आहे का?
काय आता बुधा डोका व्हायचा कल्याण.
चल.
जयेश भाई, काय बोलता तुम्ही? इथं कळंबोलीमध्ये येऊन तुम्हाला कसं वाटतं?
जयेश काही ना बोल. जयेश काही ना बोला, जयेश चांगलाच बोलतोय.
तुम्ही तर जिम करायला आलत, पण तुमच्या हाईट आता त्याच्यावर पोचत नाही, तर याबद्दल काय बोलू शकता तुम्ही?
जिम करायला,
जगू तुला
जिम करायला.
नाही, सुजल भाई ऐकत नाही.
उचलू काय तू?
विशाल.
सुजल भाईला जोश येतंय फुल. बघा काय, हा सुजल भाई आज ऐकत नाही, फुल फायर.
ए याला सांग ना, या बाई, येऊ सांगता 30,000 पगार.
कुठं?
ये सांगला मला.
नहीं रे, 20,000.
कितना है पगार?
20.
20,000. किधर?
कंपनी में.
कंपनी? क्या काम है? जॉब को लगा ना इसको भी.
ते ऐकलं ना, तब्येत तब्येची लागते रे.
सुजल भाई शांत आहे आज, काहीच नाही बोलत.
प्रॉपर इंस्टाग्राम चेक कर.
फुल बॉडी दाखवते भाई पब्लिकला दाखवून.
आता अभि आहे.
सो गाईज करला आम्ही पाहिजे
पहले आएगी मध्ये.
एकदम खतरनाक प्रॉपर रॅपर होणार आम्ही.
इंस्टाग्राम स्टॉकर, हर रॉकर, रैपिंग में हिप हॉपर, एड़ा बंदा मैं तो रैपर, कभी डांसर एक्टर, कुछ भी नहीं छोड़ता तेरा भाई फुल ऑलराउंडर, हर साउंड देता बैंगर, पब्लिक होती हैंगर, लाखों की जरूरत नहीं है खास अपनी पलटन, सारे बंदे मेरे मेंटल, कोई भी शाना लेके आ तेरे पापा हो या अंकल, फिर दिखाना मत शक्ल, नहीं तो एड़े बंदे बोलते मेरे तू क्या तेरे को बक्कल। प्रॉपर अपना अलग बंदे मेरे चेंगट फुल।